नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉग मध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग जावळचा आहे, म्हणजे माझ्या तस्मयचा आणि माझ्या भावाची मुलगी आद्या, त्या दोघांचा एकत्रच जावळ कार्यक्रम आज आम्ही करतोय. तर त्यासाठी आता आम्ही चाललोय भावाच्या घरी माझ्या, तर तिथेच दोघांचं एकत्र जावळ करणार आहे. आणि ते जावळ झाल्यानंतर आम्ही एक ठिकाणी जाणार आहे. तर ते ठिकाण इतकं छान आणि प्रसन्न आहे की त्या ठिकाणी जाण्यासाठी खूप वाट बघावी लागते, नशीबवाल्यांनाच त्या ठिकाणी जायला मिळतं आणि त्यासाठी खूप लोकांची धडपड असते की त्या ठिकाणी जायला पाहिजे म्हणून असं स्थळ ते. तर ते काय आहे पुढे व्लॉग मध्ये तुम्हाला कळेलच, तर त्यासाठी व्लॉग पूर्ण बघा. तर व्हिडिओला जास्त उशीर न करता सुरुवात करूया, चला तर मग. तुम्ही आधीचा व्लॉग बघितला तसं रात्री दोन वाजता आम्ही पोहोचलो आणि मग सकाळी स्वामींकडे मुहूर्त बघितला होता जावळचा. तर मग अकराच्या आत करायचं होतं म्हणून मग आम्ही आवरलं आणि पाहुणी वगैरे असलं का जरा उशीरच होतो आणि मग आम्ही कोणाला भेटलेच नव्हते खरं तर, आम्हाला लगेच निघायचं होतं त्याच दिवशी म्हणून. तर कमलाई होती, म्हणजे आमच्या कुटुंबातल्याच आहे त्या सगळ्या, तर मग ती पण आली होती तस्मयला बघायला. तर मग जाता जाता भेटली आणि रात्रीच आम्ही पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच दहा साडे दहाला तर आम्ही निघालो, कारण माझा भाऊ जिथे राहतो तिकडे जावळ करायचं होतं, कारण भावाच्या मुलीचं पण म्हणजे आमच्या आद्याचं पण जावळ करायचं होतं, तर दोघांचं एकत्रच म्हणून. तर आणि त्या दिवसांमध्ये खूप जास्त पाऊस होता आणि थोडीशी उघड झाली होती तेव्हाच आम्ही गेलो होतो तिकडे. तर मग आमच्या गावापासून एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती मल्हारपेठ म्हणून आहे तिकडे मार्केट असं, तिकडेच दादाचं शॉप पण आहे कपड्याचं आणि तो तिथेच राहतो रेंटवरती. तर मग आम्ही तिकडे घरी गेलो, मग आईला पप्पांना वगैरे सगळ्यांनाच आणलं. घरच्या घरीच असा सिंपल कार्यक्रम होता आणि डेकोरेशन वगैरे असं करायचं होतं, पण वेळच नाही मिळाला कारण आम्ही बरोबर टायमिंगला पोहोचलो. आम्हाला जायला साडे दहा तर वाजले, अकराच्या आत त्याची शेंडी अशी काढायचा मुहूर्त होता, त्याच्यामुळे मग पटकन घाईघाईमध्येच सगळं आवरलं. मग इकडे वहिनीची पण तयारी चालू होती आद्याची आणि मग हा माझा भाऊ आहे, तस्मयला घेतलाय तो, आणि तो दादा की तो काढणार होता केस वगैरे असं. तर मग तिथे काय काय लागतं वगैरे ते सगळं वहिनीने तयारी केलीच होती तिने अगोदर. तर मग ते सगळं काढलं आणि त्याच्यानंतर पाटावरती मग तस्मयला दादा घेऊन बसला आणि त्याला काय नाही, तो सगळ्यांकडे जातो, त्याच्यामुळं त्यानं तो एकदम छान गेला, मस्त राहिला वगैरे तो. आणि तिथेच हॉलमध्ये असं सगळं तयारी होती. मग दादाने एक त्याची तस्मयची एक केसांची शेंडी काढली, अकराच्या आत करायचं होतं त्याच्यामुळे गेल्या गेल्या पटकन अगोदर तेच केलं. पण इथे बघा आद्या अजिबात राहत नव्हती. आद्याला काय माहिती काय वाटलं, तर ती काय मामाकडे तिच्या जायला तयारच नाही. तर तो अक्षय आहे आद्याचा मामा आणि हा अजय म्हणजे माझा भाऊ, तस्मयचा मामा. तर मग लगेच आमचा आरू तर इतका समंजस आहे, तो खूप जास्त म्हणजे मॅच्युअर असल्यासारखा वागतो, खूप मस्त. ती रडायला लागली का तो लगेच गेला. आणि मग आता भाऊ म्हटल्यानंतर ती त्याच्याकडेच जात होती, मग त्याच्याच मांडीवरती ठेवलं जरासं थोडा वेळ. आणि मग ते काय माहिती काय जसं त्या दादानं जो केस काढणार होता त्यांना आता काय सांगितलं होतं, प्रत्येक ठिकाणची पद्धत कसं असतं काय असतं, तर ते विड्याचं पान घेतलं होतं. आणि मग त्या दोघांनी छान अशी एक एक शेंडी म्हणजे एक एक बट अशी काढून घेतली. आणि त्याच्यानंतर मग तो दादा तो सगळे केस काढणार होता. तर खरं तर छान असं मला डेकोरेशन वगैरे करायला असं कार्यक्रमांमध्ये खूप आवडतं, तुम्ही नेहमी बघता. पण ऐन टायमिंगला पण गेल्यामुळे, कारण थोडंसं ड्युटीचं ऍडजस्ट माझं झालं नाही, त्याच्यामुळे अगोदर आमचं काही जाणं झालंच नाही. आणि मग ऐन वेळेला रजा कॅन्सल करावी लागली. आणि नंतर मग रजा मिळाली तर वीस तारखेचा मुहूर्त होता जावळ करायचा, तर त्याच वेळेत आम्हाला पोहोचायचं होतं, त्याच्यामुळे आमची खूप घाई झाली. मग आम्ही पट म्हणजे एकोणीसलाच निघालो होतो आणि मग रात्री पोहोचून वीसचा हा मुहूर्त होता, असं झालं ते. आणि आद्या बघा इतकी छान राहिली होती ना ती, अजिबात तिनं काहीच त्रास नाही दिला. शेवटी शेवटी नंतर उठली पण छान राहिली ती. पण तस्मय बघा एकदा बघितलं का प्रत्येक गोष्टीला त्याला तसं करायचं असतं का हा आता मी हे ट्राय करणार, पण तो इतका रडला, अजिबात तो काढून देत नव्हता. तशी आमच्या आद्या खूप छान राहिली, तिनं अजिबात त्रास नाही दिला. आणि एवढं आम्ही हसत होतो सगळे तस्मयसाठी, कारण तो दादा जर केस काढत होता तर तस्मयला असं झालेलं का मला कोणीतरी इथून उचला, कोणी पण घ्या पण मला घ्या. मग तो मामाकडे, पप्पांकडे, परत आरू होता छोटा म्हणजे दादाकडे, कोणी पण घ्या पण मला घ्या, मला थांबायचं नाही. तो खूप घाबरत होता, तो अजिबात ते बघा तो हात करतोय इथे बघताय. आणि आद्या मस्त राहिली, तिनं अजिबात रडली पण नाही आणि काहीच नाही, छान काढून दिले तिने. पण तस्मय खूप जास्त रडत होता. आणि मग शेवटी आरू तर काय मी म्हटलं तसं लगेच उचलला त्यानं आणि त्याच्या अंगावर अखे केस पडले होते ते सगळ्यांनी घेऊन मग तस्मयनं सगळ्यांनाच केसांनी खराब करून टाकलेलं असं झालेलं. एवढे पाणी त्याच्या डोळ्यातून पडत होतं. आणि मग त्याच्यानंतर रडत रडत कसं तरी त्याला समजवत मग त्याचे पण केस काढून झाले, दोघांना छान अशी आंघोळ वगैरे घातली. आणि मग त्याच्यानंतर दोघांचं औक्षण केलं. औक्षणसाठी पण बघा आद्या किती छान बसलीये, पण तस्मय काय बसायला तयारच नव्हता, म्हणून मग शेवटी मीच तिला त्याला घेऊन बसली. आणि तो काही खात पण नव्हता, कारण त्याचं पोट भरलं होतं खरं तर, त्यामुळं तो काही खात नव्हता. पण आमच्या आद्या अशी आहे का खाल्लं तरी तिला भरवलं तरी तिला खायचं असतं सगळ्या गोष्टी, पण तस्मय तसा नाहीये, त्याचं पोट भरलं तर काही द्या मग तो नाही खायला बघत.
सॉरी. मग छान असं दोघांचं औक्षण वगैरे केलं आणि आद्यासाठी मी तस्मयला केली तशीच चांदीची चेन नेली होती. मग म्हटलं कार्यक्रम आहे तर मग ती पण मी अगोदरच तिला घालून घेतली. आणि आमच्या इकडं अशी पद्धत आहे, जावळ असलं का म्हणजे ते तुम्हाला जे समोर दिसतंय ते मामाकडून भाच्याला म्हणजे बाळाला पूर्ण पाट, बादली, नंतर आरतीचं ताट असं काय काय म्हणजे ते सगळं आणि पोशाख वगैरे तर ते असतंच, तर हे पण दिलं जातं. आता बाकी ठिकाणी मला माहिती नाही, माझ्या इकडं म्हणजे सासरी तर नाही असं केलं जात, पण माहेरी असं आहे. त्याच्यामुळं मग आद्याच्या पण मामानं आद्यासाठी ते सगळं आणलं होतं आणि तस्मयच्या पण मामाने तस्मयसाठी ते सगळं आणलं होतं. मग दोघांचं सेमच झालं. आणि मग साड्या पण वहिनीने दोघींसाठी सेमच घेतल्या होत्या, म्हणजे तिच्या भाऊजाईला आणि मला असं करून छान मग ते पोशाख वगैरे सगळ्यांचाच झाला. आणि घरचंच दुकान होतं म्हणजे माझ्या भावाचं, जे का जेंट्स वेअर आहे, तर मग मी म्हटलं तुमच्या चॉईसनं कपडे वगैरे घ्या, मग तसंच केलं. आणि ही माझ्या वहिनीची आई आहे, तर तस्मयला त्यांनी पहिल्यांदाच भेटलं होतं, तर मग त्यांनी तस्मयला ड्रेस आणि अंगठी वगैरे असं ते सगळं त्यांनी केलं. मला म्हणजे अनपेक्षित होतं, मला माहित नव्हतं वगैरे ते येणार आहेत वगैरे असं. तर मग मी पण मग त्यांना साडी वगैरे, आमच्याकडे तशीच पद्धत आहे, कोण काय घेऊन आलं का त्यांना रिटर्न आपण लगेच साडी वगैरे देतो. तर मग मी काय तसं काही नेलं नव्हतं, वहिनीला म्हटलं तू घेऊन दे, नंतर मग मी पेमेंट वगैरे असं करते. आणि मग छान असा कार्यक्रम आमचा चालू होता. आणि ही आहे वहिनीची भाऊ आणि भाऊजाई. तर मग त्यांनी पण आद्याला ते सगळं करायचं चालू होतं, तोपर्यंत मग तस्मयच्या मामाने जे जो तस्मयसाठी ड्रेस घेतला होता तर तो तस्मयला घातला, पण तो तो काय राहायचं नावच नव्हता घेत, तो खूप रडत होता. आणि मग त्याला कसाबसा ड्रेस घातला. आणि मग मामाने त्याला म्हणजे साखळी वगैरे पण घेतली होती, तर मग ती काय घातलीच नाही मी, कारण तो काही राहत नव्हता. मग छान असं आद्याचं काहीच टेन्शन नव्हतं, ती खूप भारी आहे, म्हणजे असं तिला काय नाही, काही करा असं, फक्त ती दुसऱ्या कोणाकडे जात नाही आणि तस्मय सगळ्यांकडे जातो, हा फक्त फरक आहे त्यांच्यात. मग आद्याला पण तिच्या मामाने आणलेला ड्रेस वगैरे ते घातला. आणि त्याच्यानंतर मग जे पोशाखाचं वगैरे होतं ते सगळं द्यायचं आम्ही चालू केलं. मग त्यांचे कपडे वगैरे झाल्यानंतर मग जे आम्ही पोशाख त्यांना दोघांना केला होता, म्हणजे दादाला, वहिनीला, आर्य आद्याला आणि आरूला, तर आम्ही ते द्यायचं चालू केलं. आणि आमचा इथे बघा आरू रुसलाय, तर त्याचं असं म्हणणं होतं का सगळे सगळ्यांना कपडे देतायत आणि मला कुणीच काय करत नाहीये, त्यासाठी तो रुसून बसला होता.
तर म्हटलं बापरे, अरे म्हटलं तुला पण कपडे घेतलेत, फक्त आता आपण ते देऊया. आणि तो काही उठतच नव्हता म्हणून त्याला जबरदस्ती कसा तरी बसवला, कारण आम्हाला जायचं होतं, कारण आम्ही थांबणार नव्हतो असं झालेलं. तर मग त्याला समजवलं आणि मग त्याला पाटावर बसल्यानंतर मग आद्याला आणि त्याला कपडे वगैरे आम्ही दिली. आणि त्याच्यानंतर मग परत दादाला वहिनीला त्यांना पण दोघांना दिली आणि मग त्यांनी पण आम्हाला दिली. म्हणजे असं त्यांनी पण घ्यायचं आणि आम्ही पण घ्यायचं, असं ते जावळाचं असतं आमच्या इकडे. आणि प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार किंवा कोणाला जास्त मोठा करायचा असेल तर असं मग आम्ही घरच्या घरीच केलं सगळं. आणि छान वाटतं बरं का असं, म्हणजे देणं घेण्याचा काही विषय नाहीये, पण एक आपुलकी, जिव्हाळा आणि त्याच्यातून अजून प्रेम वाढतं किंवा एकमेकांबद्दलची जी आपुलकी असते ती वाढते आणि छान वाटतं असं कधीतरी. नेहमी नेहमी तर आपण नाही, पण अशा काहीतरी कार्यक्रमातून आपण जास्त एकत्र येतो किंवा ते प्रेमाचे संबंध अजून छान होतात, त्याच्यामुळे ते छानच वाटतं असं काही करायला वगैरे असं. तर मग त्यांनी आम्ही आम्हाला आम्ही त्यांना असं करून आम्ही छान असा तो कार्यक्रम आमचा पार पडला आणि खूप मस्त वाटतं. आणि आमचं झाल्यानंतर मग परत दादाचे जे म्हणजे काय म्हणतात वहिनीचे भाऊ आणि ती जी भाऊजाई आहे त्यांनी परत मग तेच त्यांना केलं आणि त्यांनी त्यांना केलं असं. म्हटलं छान, म्हणजे असं योगच जुळून आला, कारण तस्मयपेक्षा दीड महिन्यांनी आद्या आमची मोठी आहे आणि मग तिचं पण जावळ झालं नव्हतं. तर मग वहिनीला म्हटलं करूया, एकत्रच करूया म्हणून. आणि जेव्हा मी तिकडे राहिली होती तेव्हा त्या दिवसांमध्ये तस्मयचं जावळ काही करायचं नव्हतं असं ते स्वामींनी सांगितलं होतं, काहीतरी महिना महिन्यावर असतं वाटतं ते, तर त्याच्यामुळे त्याचं न करताच मला इकडे यावं लागलं. आणि म्हटलं आता सगळ्याच गोष्टी होत्या की आम्हाला अक्कलकोटला पण जायचं होतं आणि ते पण खूप दिवसांपासून राहिलं होतं आणि जावळ पण तस्मयचं राहिलं होतं, तर मग सगळ्याच गोष्टी होतील. आणि जी माझी मैत्रीण आहे तर ती पण आली होती बी एस एफ मध्ये, तर तिला पण भेटायचं होतं. अशा सगळ्या गोष्टी अशा जुळून आल्या होत्या, म्हणून मग म्हटलं आता आपण जाऊयाच. म्हणून मग आमची परत गावाकडे फेरी झाली. म्हटलं त्यानिमित्तानं सगळ्याच गोष्टी होतील म्हणून, कारण अंतर खूप जास्त लांब आहे तर नेहमी नेहमी जाणं शक्य नाही. आणि आमचं तर खूप खूप असं कॅन्सलच होत होतं खरं तर पावसामुळे वगैरे असं, पण फायनली ते सगळं झालं. आणि मग तो कार्यक्रम पार पडल्यानंतर मग दुपारनंतर म्हणजे दुपारच झाली होती दोन अडीच वाजता. मग दादा म्हटलं आता एवढ्या सगळे आहेत तर जेवणाचं काय घरी नको करायला, खूप उशीर होईल, आपण हॉटेललाच जाऊया. आणि गंमत अशी झाली होती का निघतानाच आरू आमचा गाडीत बसला, कारण त्याला सनरूफ मध्ये उभं राहायचं होतं. पण असा चिमचिम चिमचिम असा पाऊस चालू होता आणि सनरूफ मग सेन्सर्स असतात त्याला, सेन्सर असतात, त्याच्यामुळे आणि ते काय सेन्सर पावसामुळे ते ओपन होत नाही आणि त्याला काय ते जमतच नव्हतं, कारण ते ऑटोमॅटिक बंद व्हायचं. आणि नंतर मग हॉटेलच्या इथं पोहोचल्यानंतर तो थोडासा उभा राहिला मग. आणि मग आम्ही इथे व्हेज जे हॉटेल आहे तर आम्ही तिथे आलो सगळेजण, कारण छान मिळतं तिथं, खूप अशी गर्दी पण असते. आता हे त्यांचं डबल दुसरं पण झालेलं आहे. तर मग छान हे बघा तस्मयचे केस काढल्यानंतर टकलू हा कसा दिसतोय, खूप भारी वाटत होतं ते बघायला त्याला पण आणि आद्याला पण. आणि मग आम्ही सगळेच हॉटेलमध्ये आलो आणि मग छान असं तिथं जेवण वगैरे केलं, गप्पा वगैरे मारत मारत असं खूप म्हणजे अशी पूर्ण फॅमिली एकत्र होती. फक्त काय झालं, माझी बहीण पण होती, तर त्यांच्या पाहुण्यांचं लग्न होतं, त्याच्यामुळं मग ती काय जेवायला आली नाही. ती म्हटली मी लग्नाला जाते, मला तीन वाजताचं लग्न आहे, मग ती काय आलीच नाही. नाहीतर बाकी सगळी आमची फॅमिली एकत्र होती. आणि छान असं जेवण झाल्यानंतर मग आम्हाला निघायचं होतं, म्हणून मग आम्ही तिथून काही घरी रिटर्न गेलो नाही, आम्ही तिथूनच निघालो अक्कलकोटला जायला, जे का खूप दिवसांपासूनची इच्छा होती. फायनली स्वामींनी बोलवलं आम्हाला, कारण ते होतच नव्हतं असं झालेलं. आणि मग छान असं तिथं गप्पा वगैरे भरपूर वेळ मारला आद्याचं आणि तस्मयचे छान छान असे फोटो पण काढले. पण तस्मय कोणाकडेच जायला तयार नव्हता त्या दिवशी, काय माहिती त्याला काय झालेलं. आणि मग आम्ही फायनली अक्कलकोटच्या रस्त्याला लागलो आणि स्वामींचं जे बोलवणं होतं ते फायनली कंप्लीट होणार होतं. आणि आम्ही खूप जास्त खुश होतो खरं तर, कारण अक्कलकोटला जायचं म्हटल्यानंतर खूप वेगळा आनंद असतो तो, कारण तेवढं शक्य होत नाही असं विचार केला आणि लगेच निघालो असं कधीच निघता येत नाही जोपर्यंत स्वामींचं महाराजांचं बोलवणं येत नाही तोपर्यंत. आणि फायनली आणि पाऊस खूप होता, त्याच्यामुळे आम्हाला असं झालं होतं का आता हे पण कॅन्सल होतंय आणि ड्युटीवरून पण असे प्रॉब्लेम येत होते की सुट्टी मिळत नव्हती आणि ते पण होत नाही असं झालेलं. पण फायनली ते फिक्स झालं आणि आम्ही अक्कलकोटच्या मार्गाला लागलो आणि छान सगळं जुळून आलं मस्त. मग आम्ही एका ठिकाणी थांबलो, रस्त्यात चहा वगैरे घेतला. आणि इथे बघा कानाच्या मागे तस्मैला माझं नख लागले, खरं तरी तो पडत होता आणि मी त्याला पटकन धरलं आणि त्याला खूप जोरात असं माझं नख लागलं. आणि त्याच्यानंतर मग फायनली आम्ही अक्कलकोटला इथे पोहोचलो संध्याकाळीच. पण मी अगोदरच फोन वगैरे करून रूम, कारण माझा भाऊ पण खूप वेळा जातो अक्कलकोटला, तर त्यांनी एका दादांचा नंबर दिला होता का तू त्या ठिकाणी फोन कर, आणि मी केला आणि छान असं आम्हाला, कारण तिथे रूमचा खूप प्रॉब्लेम होतो गेल्यानंतर, लगेच अशी रूम मिळते पण काही ठिकाणी अवेलेबल नसते वगैरे असं, मग प्रायव्हेट बघायला लागतात, जे की मग ते जे त्यांचं काय म्हणतात ते संस्थान आहे किंवा जे आपण ज्या रूम घेतो आणि ते पेमेंट जेवणासाठी वगैरे काहीतरी मंदिरासाठी किंवा जे भाविक येतात त्यांच्या कुठल्या तरी कार्यासाठी उपयोगी येतं, म्हणून मग आम्हाला तिथेच रूम घ्यायची होती प्रायव्हेट घेण्यापेक्षा. आणि मग मी त्या दादांना फोन केल्यानंतर की आम्ही पोहोचतोय अर्ध्या तासामध्ये, तर त्यांनी खरंच रूम ठेवून दिल्या आणि दोन एसी रूम आम्ही बुक केल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच मग जेवायला आलो. खूप जास्त गर्दी होती तिथे आणि मग लाईन मध्ये उभं राहिलो तस्मयला घेतलेलं आणि आम्हाला माहित नव्हतं का एकत्र जायचं म्हणून, जेंट्स वेगळं आणि लेडीज वेगळं असं वाटलं, म्हणून मग ते दोघं वेगळे गेले आणि आम्ही लाईन मध्येच होतो, तर त्यांचं जेवण करून झालं होतं असं झालं. मग आम्हाला बायकांची गर्दी जास्त होती आणि मग आमचा नंबर आल्यानंतर मग भाऊजींनी आणि आमच्या साहेबांनी दोघांनी दोघांना पण घेतलं हे भाऊजी, आणि मग आम्ही जेवायला बसलो. आणि तिथे लाईन मध्ये उभं राहिल्यानंतर पण आहे ना, म्हणजे एका ताईंची छान अशी ओळख झाली होती का, मस्त म्हणजे वाटलं एकदम आमची फ्रेंडशिपच झाली. तर त्यांनी पण नंबर वगैरे नेला, जास्त लांबच्या नाही, त्या, त्या पण नाशिकच्याच होत्या आणि मस्त आमच्या गप्पा वगैरे मस्त झाल्या, बसलो होतो तर तिथे. मग यांनी तस्मयला आणि ऋषीला दोघांनी घेतल्यानंतर मग आम्ही इथे महाप्रसादाचा लाभ घेतला, छान असं जेवण केलं. आणि खूप जास्त गर्दी असते अक्कलकोटला, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि तिथं गेल्यानंतर जी प्रसन्नता असते जी, तर ती खरंच शब्दात नाही सांगू शकत, एवढं छान वाटतं. आणि खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे आल्या आल्या प्र-, पहिल्यांदा पटकन अ, जेवणाचंच प्रसादाचंच असतं, तर ते केलं. आणि त्याच्यानंतर मग निवांत आम्ही तिथे जे, अ, स्वामींचे फोटो पालखी वगैरे होती तर तिथे थांबलो, छान असं दर्शन वगैरे घेतलं, फोटोशूट केले, थोडं व्हिडिओ शूट केले. आणि बाहेर गेल्यानंतर तस्मयचं अजिबात काही टेन्शन नसतं, त्याच्यामुळे बरं वाटलं.
तर असा होता आजचा आमचा पूर्ण बिझी दिवस. तर आता छान असं आम्ही अक्कलकोटला आलोय आणि छान असं आमचं जेवण पण झालं, महाप्रसाद झाला. आता आम्ही इथे यात्रा भवनमध्ये थांबलोय. तर आम्हाला छान अशा ए सी रूम दोन मिळाल्यात. तर मस्त आता तस्मयला खाऊ बनवते, कारण तो जेवताना अजिबात व्यवस्थित जेवत नाही आणि त्याच्यासाठी मी खाऊ आणि खास करून इंडक्शन पण आणलं होतं. तर आता ती पिन बसत नव्हती म्हणून आता आमच्या साहेबांनी काहीतरी जुगाड करून चालू केली आहे. तर आता छान त्याला सेरेलॅक करते आणि त्याला खायला घालते मस्त. त्याचं बघा काय चाललंय तिथं. <laughs> तुलाच बोलतीये, तुलाच बोलतीये मी. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. आणि हो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.